यंदाचा गणेशोत्सव 11 दिवसांचा असून मंगळवारी विसर्जन सोहळा होणार असल्याची माहिती पंचांगकर्ते मोहन दाते यांनी दिली आहे.
शनिवार 7 सप्टेंबर रोजी भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी सर्वत्र श्री गणेश चतुर्थी साजरी केली जाणार आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून म्हणजे पहाटे 4 वाजून 50 मिनिटांनी ते दुपारी 1 वाजून 51 मिनिटांपर्यंत आपल्या आणि गुरुजींच्या सोयीनं घरात गणेशमूर्तींची प्रतिष्ठापना आणि पूजन करता येणार आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या गणेशमूर्तीची प्रतिष्ठापना मध्यान्हानंतर देखील करता येऊ शकते, अशी माहिती पंचांगकर्ते मोहन दाते यांनी दिली. दरम्यान मंगळवार 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी हा गणेश स्थापनेपासून 11वा दिवस असल्यानं ज्यांच्याकडं अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन केलं जातं त्यांच्याकडं 11 दिवसांचा उत्सव असेल. तसंच या दिवशी मंगळवार म्हणजे गणेशाचा वार असला तरीही परंपरेप्रमाणे विसर्जन करावं असंही दाते यांनी सांगितलं. विसर्जनाच्या वेळेस गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देत असतो. त्याप्रमाणे पुढच्या वर्षी गणपती बाप्पा खरंच लवकर म्हणजे 27 ऑगस्ट 2025 रोजी येणार आहेत, अशी माहिती देखील पंचांगकर्ते मोहन दाते यांनी दिली आहे. 10 सप्टेंबर रोजी मंगळवारी अनुराधा नक्षत्रावर रात्री 8 वाजून 4 मिनिटांपर्यंत कधीही गौरी आवाहन करता येईल. ज्येष्ठा नक्षत्र मध्यान्ही असलेल्या दिवशी पूजन करावं असं असल्यानं 11 सप्टेंबर रोजी बुधवारी नेहमीप्रमाणे गौरीपूजन करावं आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन करायचं असल्यानं 12 सप्टेंबर रोजी गुरुवारी रात्री 9 वाजून 53 मिनिटांपर्यंत गौरी विसर्जन करता येईल.